बातमी सोलापुरातून. पंढरपुरात गाव भेटीदरम्यान प्रणिती शिंदेंच्या गाडीवर हल्ल्याचा प्रयत्न झालाय. Maratha आंदोलकांच्या नावाखाली भाजपा कार्यकर्त्यांकडून हल्ल्याचा प्रयत्न झालाय असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय. प्रणिती शिंदे यांनी हा आरोप केलाय. तर प्रणिती शिंदे यांच्या ताफ्यावर हल्ला झाला आणि हा हल्ला भाजपा कार्यकर्त्यांनी केलाय असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय. Maratha आंदोलकांच्या नावाखाली हा हल्ला भाजपाकडून केला गेलाय असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय.
काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि Maratha आंदोलकांना समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बीजेपीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं.
हात खाली. खाली जा ना.
मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते.